नमस्कार, मी निमेश वहाळकर, साप्ताहिक विवेकतर्फे आपणा सर्वांचे स्वागत. महायुतीच्या आजच्या या महाविजयामध्ये महाराष्ट्रातला सामाजिक फॅक्टर हा सुद्धा एक महत्त्वाचा फॅक्टर ठरलेला आहे. आपण मागचं गेलं एक वर्षभर बघितलं तर किंवा त्याच्याही आधीपासून बघितलं तर एक मुद्दा होता मराठा आरक्षण, त्याच्यातनं जरांगेंचं जे आंदोलन आणि सगळा विषय सुरू होता. दुसरीकडे दलित आणि मुस्लिमांमध्ये लोकसभा निवडणुकीच्या दरम्यान हे संविधान बदल याचा जो एक नॅरेटिव्ह चालवण्यात आला त्याचा एक फॅक्टर होता आणि असे इतर अनेक गोष्टी होत्या आणि त्यामुळे लोकसभेच्या निकालानंतर महाराष्ट्राच्या राजकारणातनं कदाचित हिंदुत्वाचा राजकारणाचा विषय हा हद्दपार होतोय अशा प्रकारचं सुद्धा नॅरेटिव्ह एका डाव्या इकोसिस्टीममधनं प्रभावीपणे राबवण्यात आलं होतं. पण आजचे जे निकाल आहेत ते या सगळ्या नॅरेटिव्हला छेद देणारे ठरलेले आहेत. या सामाजिक फॅक्टरच्या संदर्भात अधिक गप्पा मारण्यासाठी आज माझ्यासोबत उपस्थित आहेत साप्ताहिक विवेकचे पुस्तक प्रकाशन विभागाचे संपादक रवींद्र गोळे. रवींद्र गोळे हे विवेकमधले माझे सहकारी आहेत आणि महाराष्ट्राच्या समाजकारणाचे राजकारणाचे एक अभ्यासक आहेत. रवीजी, काय सांगाल, हिंदुत्वाच्या नॅरेटिव्हला डाव्यांनी जो एक काउंटर नॅरेटिव्ह दिला होता आणि हिंदुत्व हे हद्दपार होत आहे असं म्हटलं होतं, आता या जातीय ध्रुवीकरणाच्या राजकारणाला हिंदूंनी आणि समूह हिंदूंच्या सामूहिक शक्तीनं उत्तर दिलं असं म्हणता येईल का?
आजचा निकाल जर आपण त्याचं वर्णन करायचं तर एक शब्द खरं तर तो तीस पस्तीस वर्षापूर्वी वापरला गेला होता, तो शब्द पुन्हा आपल्याला वापरावा लागेल. तो म्हणजे हिंदुत्वाचा सामाजिक आणि राजकीय आशय आज प्रकट झालेला आहे. म्हणजे हिंदुत्व म्हणजे फक्त कर्मकांड, धर्म याच्यापुरतं मर्यादित ठेवून त्याच्यावर टीका करणं आणि हे सगळं तुमच्यावर लादलं जाईल, तुमच्या त्यातनं ज्या काही गोष्टी आहेत त्या शोषण होईल असं मानलं गेलं.
हम्म
आणि तशाच पद्धतीचा जो आरोप होत राहिला, टीका होत राहिली, त्याच्या पलीकडे जाऊन समाजानं हिंदुत्वाचं जे मूळ तत्व आहे, समतेचं आहे, एकतेचं आहे, ते या निमित्तानं स्वीकारलेलं आहे. आणि आपल्या लक्षात येईल की मागच्या तू म्हटल्याप्रमाणे मराठा आरक्षणाच्या विषयातला अक्षी दोन हजार पंधरा पासून जे काही मोर्चे सुरू झाले आणि लोकसभेच्या आधी आणि लोकसभेच्या नंतर सुद्धा जरांगेंच्या नेतृत्वाखाली विशेषतः मराठवाड्यात मराठा समाजाला ध्रुवीकरण करण्याचा प्रयत्न झाला.
हम्म
आणि मग ध्रुवीकरण करताना मराठ्यांचं ध्रुवीकरण करताना कोणतरी समोर शत्रू पाहिजे किंवा कोणतरी हे पाहिजे, म्हणून मग ओबीसी समाजाला टार्गेट करण्यात आलं आणि आमचं हक्क, आमचं आरक्षण हे ओबीसीमुळं नाकारलं जात आहे त्यांच्या संख्येमुळं, त्यामुळे आम्हाला त्यांच्यातून हिस्सा द्या अशी एक मांडणी करण्यात आली. आणि मग ओबीसी समाजाला सुद्धा अस्वस्थ करण्याचा प्रयत्न झाला, मराठा समाजाला चेतवण्याचा प्रयत्न झाला. आणि याच्यातून एकंदरीतच सामाजिक वातावरण जे आहे, राजकारण राजकारणासाठी ठीक आहे, पण जेव्हा आपण सामाजिक वातावरणाचा विचार करतो तेव्हा ते सामाजिक वातावरण सदैव कलुषित असणं, विद्वेषानं भारलेलं असणं हे कुठल्याही राज्यासाठी, कुठल्याही देशासाठी हिताचं नसतं.
हम्म
पण तो प्रयत्न झाला आणि या सगळ्या प्रयत्नावर मात करण्याला सुज्ञ मतदारांनी मात केलेली आहे. आणि या सगळ्याचं जे खरं उत्तर आहे की आमचं हिंदुत्व कशाचं आहे, तर आमचं आमचं हिंदुत्व हे सामाजिकतेचं आहे, आमचं हिंदुत्व समतेचं आहे, आमचं हिंदुत्व सगळ्यांना समान न्याय देणारं आहे, सगळ्यांच्या उन्नतीचं आहे.
हम्म हम्म
हा एक मेसेज या निवडणुकीच्या निकालातून आलाय असं मला वाटतं.
तुम्ही म्हणलात की सामाजिक वातावरण सतत कलुषित असणं हे कधीच कोणाच्या कुठल्याही समूहाच्या हिताचं नसतं.
हां, हिताचं नाही.
आता एक निवडणूक झाली, त्याच्यामध्ये त्या सगळ्या ध्रुवीकरणाला, जातीय ध्रुवीकरणाला छेद मिळाला, याचा अर्थ प्रश्न संपले अशातला भाग होत नाही. तर मग आता लोकसभा लोकसभेमध्ये एक आलेला निकाल आणि विधानसभेमध्ये आलेला निकाल याचा जो फरक आहे, याच्यामध्ये जी एक कमालीची तफावत आहे, त्याचा सामाजिक या सगळ्या संदर्भांच्या दृष्टीने कसा विचार करायचा?
याचा विचार करताना लोकसभा आणि विधानसभेची जेव्हा आपण तुलना करतो तेव्हा लोकसभेच्या वेळेस थेट मराठा समाजाचं ध्रुवीकरण झालं, विशेषतः मराठवाड्यात आणि सर्वत्रच.
हम्म
पण ते होत असताना नंतरच्या काळात लक्षात आलं की एका समूहाच्या आधारे किंवा एका जातीच्या आधारे सत्ताच्या स्थानी नाही पोचता येणार. म्हणजे ज्यांनी याचं नेतृत्व केलं त्यांनीही नंतर असं म्हटलं की एका जातीला घेऊन सत्ता काबीज नाही करता येणार, म्हणजे अन्य जातींना सुद्धा सोबत घ्यावं लागेल.
हम्म हो
मग अन्य जातींना सोबत घ्यायचं असेल तर सदैव टीका किंवा सदैव आरोप करून त्याचं उत्तर मिळणार नाही किंवा लोक एकत्र येणार नाहीत. तर काहीतरी सकारात्मक लागेल, सगळ्यांना जोडणारं तत्व लागेल. तर ते जोडणारं तत्व कुठलं आहे, तर ते हिंदुत्वाचंच आहे. म्हणजे कुठेही गेलात तुम्ही तर हिंदुत्वाच्या बिंदूशिवाय किंवा हिंदुत्वाच्या मुद्द्याशिवाय तुम्ही एकत्र येऊ शकत नाही. मग ते देवधर्माचा विषय असेल, श्रद्धेचा विषय असेल किंवा मानवी समन सन्मानाचा विषय असेल, या सगळ्याशी या ना त्या कारणाने हिंदुत्व जोडलं जातं.
हम्म
आणि त्यामुळं एका जातीचं, एका समूहाचं उदात्तीकरण करताना त्याच्या मर्यादाही लक्षात येतात आणि हिंदुत्वासारखी व्यापक संकल्पना पुन्हा या निमित्तानं अधोरेखित होते.
तुम्ही जो म्हणलात महाराष्ट्राचा एकूण समाजकारणाचा आवाका लक्षात घेतला तर तो खूप मोठा आहे. एक मराठा ओबीसी हा एक भाग येतो, एक दलित हा एक भाग येतो, मुस्लिम हा एक भाग येतो, आणि त्याच्याही पलीकडे एक सामाजिक वास्तव जे महाराष्ट्राचं आहे ते खूप मोठं आहे. आणि तुम्ही म्हणलात त्याप्रमाणे या सगळ्याला जोडणार आहे हिंदुत्वाचा धागा आहे. आता एक पाच वर्ष स्थिर सरकार मिळेल असं आजच्या निकालांमुळे तर दिसतंय, तर ह्याच्यामध्ये ह्या सगळ्या सामाजिक वास्तवांना हिंदुत्वाच्या चौकटीत बसवण्याचा एक विषय हा कशा प्रकारे पुढे जाऊ शकतो असं तुम्हाला वाटतं?
हिंदुत्वाचा मुळात आशयच असा आहे की सगळ्यांना त्यांच्या उन्नतीचे, त्यांच्या विकासाची संधी मिळाली पाहिजे. हे मूळचा आशय आहे हिंदुत्वाचा. सामाजिक आशय जेव्हा आपण विचार करतो तेव्हा कुणाला कुणी कुणी न राहो दुबळा येते मनी असा निर्धार जागो, असा आपण एक संघगीत म्हणतो. म्हणजे कुणी दुबळा राहू नये, तर का राहू नये, तर त्याला संधी मिळाली की तो दुबळेपणा टाकून देईल, त्याच्या कष्टाने तो पुढे येईल. तर अशी जी संधी आहे ती संधी शासकीय पातळीवर, सामाजिक पातळीवर अधिक वेगानं विकसित व्हावी. आता मराठ्यांचाच विषय घेताना दोन हजार चौदा नंतर जेव्हा आंदोलन सुरू झालं, मोर्चा सुरू झाला आणि मग तेव्हा सारथीची एक सिस्टीम उभी राहिली.
हम्म हो
त्या सारथीमधून आज आपण पाहतो ग्रामीण भागातले असंख्य तरुण आज कॉलेजमध्ये त्यांना शिष्यवृत्त्या मिळत आहेत आणि त्यामुळे ते शिकू शकतायत, हे वास्तव आहे. आणि ते नवमतदार आहेत. म्हणजे या आत्ताच्या निवडणुकीच्या प्रचारात जसं लाडकी बहीण हा जसा एक प्रचाराचा मुद्दा होता, तसा सारथीतून शिष्यवृत्ती घेऊन शिकणारे आणि जे पहिल्यांदा मतदान करणार आहेत असे सुद्धा लाखो विद्यार्थी आहेत हे आपण, आणि ते पहिल्यांदा मतदान करणार आहेत आणि त्यांना माहिती आहे की मी कुणामुळे शिकतोय, तर हा मुद्दा सुद्धा आपल्याला लक्षात घ्यावा लागेल. त्यामुळे अशा ज्या गोष्टी आहेत की ज्या संधी उपलब्ध करून देणार आहेत, जे सर्वसामान्यपणे अशी अपेक्षा असते की आम्हाला संधी द्या, आमच्या प्रयत्नांना आम्ही पुढे जाऊ, त्या संधीची दारं उघडण्याचं काम पुढच्या काळात सरकारला जास्तीत जास्त संधीची दारं उघडावी लागतील. म्हणजे योजना करताना त्याचा मायक्रो लेवलवर विचार करावा लागेल, प्रादेशिक भूमिका लक्षात घेऊन करावा लागेल, पण एकच योजना सगळीकडे उपयोगाची नाही. म्हणजे नंदुरबारमधल्या आरोग्याचा विचार करताना मुंबईमधल्या आरोग्याला जोडता येणार नाही, हे जसं वास्तव आहे किंवा सत्य आहे, त्याच पद्धतीनं कुठल्या कुठल्या योजना ज्या करायच्या असतील संधीच्या आणि हिंदुत्वाचा सामाजिक असं पोचवण्याच्या, तर त्या अशा त्या त्या ठिकाणच्या आत्ता सुद्धा विचार करतो आपण की प्रत्येक ठिकाणचे प्रादेशिक प्रश्न वेगळे आहेत. त्यामुळे मराठवाडा किंवा विदर्भातले जे प्रश्न या प्रचारात आले ते पश्चिम महाराष्ट्रातले आले नाही, तिथले तिथले प्रश्न वेगळे आहेत. तरी या सगळ्या प्रश्नांवर मात करून आपण सगळे एक आहोत, आपण सगळे एका धाग्याने बांधलेले आहोत, हा भाव मतदारांच्या मनात जागवण्यात महायुतीचे कार्यकर्ते, त्याचे प्रचारक आणि त्याच्यासाठी काम करणारे सगळे कार्यकर्ते यशस्वी ठरले, त्याचा हा परिणाम आहे.
हा जो तुमचा शेवटचा जो रेफरन्स होता, तुम्ही आता ही सगळी सामाजिक प्रोसेस क्लोजली मॉनिटर करत असता, या सगळ्या महायुतीच्या विजयामध्ये आपल्या विचार परिवारातले जे कार्यकर्त्यांचं जे नेटवर्क आहे, जी व्यवस्था आहे, ती खूप याच्यामध्ये काम करत होती हिंदूंना हिंदू म्हणून जोडण्यासाठी, आणि त्याच्या विरोधात जे आव्हान होतं ते जातीय ध्रुवीकरणाचं होतं. या निवडणुकीमध्ये ह्या विचार परिवाराच्या भूमिकेचा महत्व त्याचं आणि त्याच्यातनं आलेली एक संधी, ज्याचं पुढे आपल्याला काय सोनं करता येईल, काय वाटतं?
या निवडणुकीच्या दरम्यान विचार परिवारातल्या सर्वच कार्यकर्त्यांनी अगदी ग्राउंड लेवलला जाऊन काम केलं. पहिली गोष्ट म्हणजे कुठल्या तरी पक्षासाठी किंवा कुठल्या तरी चिन्हासाठी आपण मतदान नाही करत आहे, तर आपल्या समाजाच्या हितासाठी, आपल्या राष्ट्राच्या हितासाठी, आपल्या धर्माच्या हितासाठी आपण काम करतोय, आपण मतदान करायचंय, हा भाव सगळ्या मतदारांच्या मनात जागवण्याचं काम या मुवमेंटनं किंवा या एक मागच्या दोन तीन महिन्यात जी काही घडामोडी झाल्या, छोटे छोटे उपक्रम झाले याच्यातून झाले.
हम्म. हो
आणि ते मी मगाशी म्हटल्यापासून नंदर नंदुरबारच्या वनवासी क्षेत्रापासून ते अगदी शहरी भागात सर्वत्र हा प्रयोग झाला. मग तो सजग रहो अभियान असेल किंवा प्रबोधन मंचच्या माध्यमातून असेल किंवा लोकमत परिष्कार असं जे एक उपक्रम चालतो किंवा काही संस्था असतील त्यातल्या कर्मचाऱ्यांना बोलवा, संघटनेच्या पदाधिकाऱ्यांना बोलून त्यांना आवाहन करा की तुम्ही मतदान केलं पाहिजे.
हो हो
मतदान कुणाला करायचं, कुठल्या पक्षाला, हा अधिकार तुमचा आहे, पण तुम्ही मतदान केलं पाहिजे. या सगळ्याचा परिणाम जो आहे म्हणजे लोकजागृती, म्हणजे आपल्याला माहिती आहे की निवडणूक आयोग जानेवारी महिन्यात नोंद मतदान नोंदणीसाठी अपील करतो आणि नवं मतदार नोंदवतो. तसंच निवडणुका जाहीर झाल्या की त्यांच्या जाहिराती येतात, मतदान करा, तुमचा अधिकार आहे. पण ह्या जाहिरातीपुरता विषय न राहता हा विषय सर्वसामान्यांशी संवादातून, त्यांना भेटून, त्यांना समजून सांगून अधिक केल्यामुळे यावेळचा मतदानाचा टक्का आपल्याला वाढलेला आहे. लक्षात येईल की पासष्ट टक्केच्या आसपास मतदान झालेलं आहे आणि असं जेव्हा असं खूप मोठ्या प्रमाणात मतदान होतं तेव्हा एक चांगलं स्थिर सरकार, बहुमताचं सरकार अस्तित्वात येतं. हा आपल्या सगळ्यांचा अनुभव आहे. जर मतदानाचा टक्का कमी झाला असता तर तडजोड, पळवा पळवी हे जे राजकारणातले विषय असतात ते सुरू झाले असते.
बरोबर, पुढचे सगळे विषय त्याला.
पण आता महाराष्ट्राचं भाग्य असं आहे की असं काही विषय होणार नाही, त्यामुळं स्थिर सरकारच्या दिशेनं आणि महाराष्ट्राच्या विकासाच्या दृष्टीनं विचार करणारं सरकार आपल्याला मिळेल.
महाराष्ट्राच्या विकासाच्या दृष्टीनं एक स्थिर सरकार मिळालेलं आहे आणि याचा सामाजिक दृष्टिकोनातनं ही एक संधी आहे, अशा प्रकारचं मत रवींद्र गोळे यांनी आता व्यक्त केलं. या निवडणुकीचे इतर अनेक पैलू अशा वेगवेगळ्या व्हिडिओजमधून आपण समजून घेत राहणार आहोत. आज इथेच थांबूयात. धन्यवाद.